Jalna Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडी अर्थातच इंडिया आघाडीचे उमेदवार डॉ.कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांची दिनांक दहा मे रोजी जालना शहरातील डॉक्टर फ्रेझर बॉईज हायस्कूलच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. यावेळी अधिक माहिती देताना आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले की शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार यांच्यासोबत जे कट कारस्थान भाजपानं रचले त्यामुळे या दोन्ही नेत्यांबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये मोठी सहानुभूती निर्माण झाली असून त्यांच्या सभा आयोजित करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतनं केली जाते. त्यामुळं या दोन्ही नेत्यांची एखादी तरी सभा जालना शहरामध्ये व्हावी यासाठी पक्षश्रेष्ठींकडे महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी केली होती. त्यामुळं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जालना इथं सभा घेण्याची तयारी दर्शवली असून येत्या दहा मे रोजी अर्थातच शुक्रवारी दुपारी तीन वाजता जालना शहरामध्ये त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आल्याचं आमदार कैलास गोरंट्याल यांनी सांगितलं आहे.
बघा, MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा दहा तारखेला दुपारी तीन वाजता फेजर बॉईज शाळेमध्ये त्यांचा आम्ही नियोजन केलेलं आहे. आता परवानगीसाठी टाकलेलं आहे आणि परवानगी भेटल्यानंतर अधिकृतपणे आम्ही तुम्हाला सांगणार. बघा, MAHARASHTRA आम्ही पवार साहेब आणि शरदचंद्रजी पवारसाठी आम्ही टाकलेलं आहे, पण आज तिकडं मतदान आहे, त्यांचंही मला वाटतं की पॉझिटिव्ह येईल. आणि आप पार्टीचे जे नेता आहे संजय सिंग, त्यांनाही आम्ही रिक्वेस्ट पाठवली आहे, त्यांचाही आम्हाला दहा तारखेला ये-, ते येईल असे. बघा, मी नाही, पब्लिक डिमांड आहे त्यांच्यासाठी. आम्ही जिथं जिथं फिरतो ना, लोक म्हणतात उद्धव साहेबांची सभा घ्या, आणि तसा रिक्वेस्ट आम्ही आमच्या पार्टीच्या लोकांना दिलं, मग पार्टीच्या लोकांना त्यांना दिलं. दहा तारीख मग.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.